नमस्कार, आज मी तुम्हाला वर्षभर टिकणारं आवळा सिरप कसं करायचं ते दाखवणार आहे. एकदा करून ठेवलं की वर्षभर आरामात टिकतं. अगदी चुटकीसरशी तुम्ही आवळा सरबत तयार करू शकता. बाजारातील महागडं आणि भेसळयुक्त आवळा सिरप वापरण्यापेक्षा एकदा तुम्ही या पद्धतीने आवळा सिरप नक्की ट्राय करा. आवळा म्हणजे व्हिटॅमिन सीचा खजिना. हा सिरप केस गळणे, पांढरे केस कमी करणे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, थकवा आणि पचनासाठी खूप फायदेशीर आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे सोपी आहे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. आवळा सिरप बनवण्यासाठी इथं मी 1 किलो ताजे आणि अगदी टवटवीत असे आवळे घेतलेले आहेत. ताजे, टवटवीत आणि डागविरहित आवळे आपल्याला निवडून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जे डाग आहेत ते नैसर्गिक असतात, अजिबात हे आवळे खराब नसतात. डागविरहित म्हणजे सडलेले आवळे आपल्याला घ्यायचे नाही. इथं मी 1 किलो आवळे घेतलेले आहेत. आता सर्वात आधी आवळे आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला रूम टेम्परेचरचं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आवळे आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. 1 चमचा मीठ घालून मिठाच्या पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिट आवळे आपल्याला भिजत ठेवायचे आहे. त्यानंतर अशा पद्धतीने प्रत्येक आवळा आपल्याला व्यवस्थित हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे मी सर्व आवळे व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले. एखाद्या टोपलीमध्ये पाणी आपण पूर्णपणे निथळून घेऊया. तुम्ही बघू शकता आधीपेक्षा आवळ्यांना आता चमक जास्त आलेली आहे. यावर जी धूळ असते ती निघून जाते. आवळे आपल्याला पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे आहे कॉटनच्या कपड्याने. त्यानंतर आपल्याला आवळ्यांचं बी वेगळं करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला आवळ्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहे. आता इथं मी 1 किलो आवळे स्वच्छ धुवून कोरडे करून त्यानंतरच व्यवस्थित कट करून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 ते 3 बॅचमध्ये आवळा शक्य तितका बारीक वाटून घ्यायचा आहे. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. इथं आपल्याला एक थेंब पाण्याचा सुद्धा वापर न करता आवळा सिरप तयार करायचा आहे. आवळा सिरप तयार करताना आपण जी भांडी, मिक्सरचं भांडं, कढई, चमचा वापरतो तो अगदी कोरडा असायला हवा. त्याला सुद्धा पाण्याचा अंश लागू देऊ नका. तर आणि तरच तुमचं आवळा सिरप वर्षभर टिकतं. सर्वात महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवा. इथे मी 2 ते 3 बॅचमध्ये आवळा व्यवस्थित बारीक करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी काचेचं बोल, त्यावर एक चाळणी घेतलेली आहे, कॉटनचा कपडा घेतलेला आहे. त्यानंतर बारीक केलेला आवळा आपल्याला कॉटनच्या कपड्यावर घालायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला आवळ्याचा रस काढून घ्यायचा आहे. पुन्हा मी हे सर्व मिश्रण मिक्सरला 2 ते 3 वेळा फिरवून घेतलं. शक्य तितका रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथे मी आवळ्याचा शक्य तितका रस काढून घेतलेला आहे. पुन्हा मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. 1 किलो आवळा घेतलेला होता, जवळजवळ अर्धा लिटरच्या थोडासा वर हा रस निघालेला आहे. चला तर आता आवळा सिरप कसं करायचं ते बघूया. इथं मी मोठी कढई घेतलेली आहे, जाड तळाची कढई घ्यायची आहे. अर्धा लिटर आवळ्याचा रस, त्यासाठी इथं मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण घेण्याची अगदी अचूक पद्धत मी तुम्हाला सांगते. घरातील कोणतीही वाटी किंवा एखादं पातेलं घ्या, त्या पातेल्याने किंवा त्या वाटीने आपल्याला आवळ्याचा रस मोजून घ्यायचा आहे आणि अगदी त्याच वाटीने समप्रमाणात आपल्याला साखर घ्यायची आहे. जितका आवळ्याचा रस तितकीच आपल्याला साखर घ्यायची आहे. तुमच्या काही शंका असतील रिगार्डिंग आवळा सिरप, तुम्ही नक्कीच मला कमेंट करू शकता. मी तुमच्या कमेंटला नक्कीच रिप्लाय देईल. इथे मी गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली आहे. जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत सतत ढवळत आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. आता साखर विरघळते तोपर्यंत आपण एक सिंपल मसाला तयार करून घेऊया. इथं मी 2 टेबलस्पून जिरे घेतलेले आहे. जिरे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक छोटा चमचा इथं मी काळी मिरी पूड, 1 चमचा इथं मी काळं मीठ, त्यानंतर 1 चमचा साधं मीठ, इथे मी 1 चमचा ओवासुद्धा घातलेला आहे. इथे मी मसाला मिक्सरला बारीक वाटून घेतला. तुम्ही बघू शकता अगदी आरोग्यदायी असा आपला मसाला तयार झालेला आहे. आवळा सिरपमध्ये घालूया. त्यानंतर सर्व साहित्य एकजीव करायचं आहे आणि जोपर्यंत आवळा सिरप घट्ट होत नाही तोपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, म्हणजेच उकळून घ्यायचं आहे. आता मात्र गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला आवळा सिरप तयार करून घ्यायचा आहे. हा आवळा सिरप नियमित सेवन केल्यामुळे काय काय फायदे होतात ते बघूया. केस गळणे कमी करतो. जर तुमचे केस पांढरे होत असतील तर ते थांबवतो. पचन सुधारतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, त्वचेला नैसर्गिक चमक देतो. यामध्ये आपण मसाला घातलेला आहे. मसाला घातल्यामुळे सरबताची चव मस्त टँगी होते. जर तुम्हाला मसाला घालायचा नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. मात्र मसाला घातल्यामुळे काय काय फायदे होतात ते सुद्धा तुम्हाला मी सांगते. जिरे घातल्यामुळे पचन सुधारते. जर तुम्हाला गॅस ॲसिडिटीचा त्रास असेल तर तो कमी होतो. मिरे घातल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, सर्दी खोकला कमी होतो. ओवा घातल्यामुळे पोटदुखी, अपचन, गॅसवर गुणकारी आहे. आणि यामध्ये आपण काळं मीठ घातलेलं आहे, चव वाढवतो, पचन हलकं करतो. शिवाय यामध्ये आपण साधं मीठसुद्धा घातलेलं आहे. मीठ हे नॅचरल प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आवळा सिरप जास्त दिवस टिकायला मदत होते. आवळा सिरप मस्त घट्ट झालेला आहे. अगदी हीच कन्सिस्टन्सी येईल तोपर्यंत आपल्याला आवळा सिरप व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. रंग तुम्ही बघू शकता. आता गॅस बंद करूया. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत बरोबर 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. आता गरम असतानाच आपल्याला आवळा सिरप व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. गाळून घेतल्यामुळे आवळा सिरपमधले जे जाडसर असे कण आहेत, जिरे आणि आपण इतर साहित्य घातलेले आहेत ते व्यवस्थित गाळल्या जातात आणि अगदी क्लिअर असं आपलं आवळा सिरप तयार होतं. गरम असतानाच आपल्याला हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर आपल्याला हे मिश्रण गाळता येणार नाही. आता मिश्रण पूर्ण थंड झालं की त्यानंतरच आपल्याला यामध्ये एक लिंबाचा रस घालायचा आहे. आता यामध्ये आपण लिंबाचा रस का घातला ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. सिरप जास्त दिवस टिकण्यासाठी लिंबाचा रस घालावा, सिरप खराब होत नाही.
आणि चवसुद्धा शेवटपर्यंत अगदी फ्रेश राहते. इथे आपण घरच्या घरी बनवलेला आरोग्यदायी आवळा सिरप तयार केलेला आहे. आवळा सिरपची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अगदी मधासारखा आपला आवळा सिरप तयार झालेला आहे. आता आवळा सिरप वर्षभर टिकून राहण्यासाठी आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे ते बघूया. इथं बरोबर आवळा सिरप आपला अर्ध्या लिटरच्या वर भरलेला आहे. आवळा सिरप स्टोअर करण्यासाठी इथे मी काचेची बॉटल घेतलेली आहे. जर तुमच्याकडे काचेची बॉटल नसेल तर काचेच्या बरणीमध्ये भरला तरीसुद्धा चालेल. काचेची बॉटल इथं मी स्वच्छ धुवून त्यानंतर पूर्णपणे कोरडी करून घेतली. अजिबात पाण्याचा अंश आपल्याला बरणीमध्ये किंवा बॉटलमध्ये ठेवायचा नाही, नाहीतर आवळा सिरप पटकन खराब होतो. काचेच्या बॉटलमध्ये मी आवळा सिरप व्यवस्थित भरून घेतला. घट्ट झाकण लावून आपण फ्रीजमध्ये वर्षभर आरामात स्टोअर करू शकतो. आता या सिरपचं सरबत कसं तयार करायचं ते बघूया. तर इथं मी 2 ते 3 चमचे आवळा सिरप घेतलेला आहे. एका ग्लासमध्ये घालूया. त्यानंतर थंड किंवा रूम टेम्परेचरचं पाणी घालायचं आहे. त्यानंतर आपण मस्त मिक्स करून घेऊया. इथं अगदी चुटकीसरशी आपला आवळा सरबत तयार होतो. यामध्ये आपल्याला कोणतेही इतर मसाले किंवा साखर घालायची अजिबात गरज नाही. सुरुवातीलाच आपण सर्व साहित्य व्यवस्थित घातलेलं आहे. आवळा हा बहुगुणी आहे. रोज सेवन केल्याने भरपूर फायदे होतात. त्वचेला, केसांना पोषण मिळतं, त्वचा तजेलदार होते. सकाळी सकाळी अनुशापोटी आपण हे आवळ्याचं सरबत प्यायला हवं. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी योगिताज किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया नवीन रेसिपीसोबत.